17 वर्षापासून रखडलेला रस्त्याचा प्रश्न चंद्रपूर चव्हाण यांच्या मध्यस्थीने मार्गी लागला. मान्यवरांच्या हस्ते रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा प्रस्तावित जिल्हा मार्ग 3 व भूमी अभिलेख यांच्या नकाशावरील मागील 50 वर्षापासून अर्धवट राहिलेला माणूस मारवाडी ते यशवंतवाडी जाणारा रस्ता पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी सहमतीने परवानगी दिली असल्याने बऱ्याच दिवसापासून रखडलेल्या रस्त्याचा प्रश्न आता मार्गी लागणार असून माणूस मारवाडी ते यशवंतवाडी रस्त्याच्या कामाचा शुभारंभ रेणापूर तहसीलदार मंजुषा भगत यांच्या हस्ते 23 जानेवारी रोजी करण्यात आला. कारेपूर ते पाथरवाडी हा रस्ता यशवंतवाडीपासून पुढे व पाथरवाडीपासून माणूस मारवाडीच्या पुढे डांबरीकरण करून तयार होता व मध्ये केवळ 600 मीटर रस्ता रखडल्यामुळे पावसाळ्यात शेतकऱ्याला यशवंतवाडीला जायचे असले तर पाथरवाडी, पानगाव, कारेपूर मार्गे यशवंतवाडीला जावे लागले. ते केवळ 600 मीटर रखडलेल्या रस्त्यासाठी 15 किलोमीटर जावे लागत होते. या रस्त्याची गरज लक्षात घेऊन रेणापूरच्या तहसीलदार मंजुषा भगत यांनी पाहणी करून संबंधित शेतकरी चंद्रचूड चव्हाण व अरविंद फुलारी यांचा समन्वय घडवून आणला व चंद्रचूड चव्हाण यांनी पुढाकार घेऊन 20 फूट रस्ता तयार करून देण्याचे मान्य केले. रेणापूरच्या तहसीलदार मंजुषा भगत यांच्या हस्ते 23 जानेवारी रोजी कामाचा शुभारंभ करण्यात आला. वेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रदीप देशवटवार, सांबा विभागाच्या रेड्डी, माणूस मारवाडी सरपंच नीताताई शिंदे, मंडळ अधिकारी कमलाकर तिडके, तलाठी बालाजी साळी, यशवंतवाडी सरपंच ओम चव्हाण, माजी सभापती चंद्रचूड चव्हाण, अभिजित चव्हाण, अनिल फुलारी, शिवाजी उपाडे, वसंत चव्हाण, उद्धव सूर्यवंशी, ज्ञानेश्वर बिडवे, शंकर चव्हाण, माजी उपसरपंच आबासाहेब चव्हाण, बाबासाहेब शिंदे, नारायण केसरे, अभिजित चव्हाण, किरण हानवते, सिद्धेश्वर गालफळे यांच्यासह परिसरातील शेतकरी व नागरिक उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.